नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे सहारा समाचारमध्ये. आपण जर बघितलं तर नुकत्याच 2 तारखेला नगरपंचायत, नगर परिषदेंच्या निवडणुका पार पडल्या आहेत. त्यामध्ये नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत निवडणुका सुद्धा पार पडल्या आणि नंतर ईव्हीएम स्ट्रॉंग रूमला ठेवण्यात आला व त्यानंतर स्ट्रॉंग रूमजवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रकाश मोरटकर यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते श्याम शिंदे यांनी तळ ठोकला आहे. कार्यकर्त्यांसह रात्रीचा पहारा ते त्या ठिकाणी देत आहेत आणि मोठ्या प्रमाणात ते जे आहे त्या ठिकाणी तळ ठोकून बसले आहेत. पाहूया सहारा समाचारशी बोलताना प्रकाश मोरटकर हे काय म्हणाले.
काहीतरी कव्हर लावून हे करून दिलं जातं. व्यवस्थित बांधला दिला. आणि सर, ते हे लावायलाच पाहिजे आपण स्क्रीन सीसीटीव्हीची.
नाही, रेकॉर्ड आहे त्याचा मेमरीमध्ये प्रत्येक कसं होतोय.
नाही, आता दिसेल ना आम्हाला.
नाही, तो रेकॉर्ड आहे शांभव, पण इथं काय असते, निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स अशा आहे की जे सीसीटीव्ही आहे त्याचा जो बॅकअप एखाद्या स्क्रीनवर असते, त्या स्क्रीनच्या तिथेही एक कर्मचारी बसलेला असतो सगळं रेग्युलरमध्ये हालचाली बघायसाठी. ते कुठं बघ, आता ठीक आहे, हे लोक इथं राहतात, ते तिथं राहतात, ते तिकडे राहतात, बरोबर आहे. पण एखादा मागून येऊन राहिला, त्याच्यावर कोण वास ठेवणार आहे? सीसीटीव्ही आहे ना, आता येणारा दिसला पाहिजे ना. तो येऊन कारनामा करून पाहिल्यानंतर काय करू शकणार आहोत आपण त्याच्यावर? पण आज आपल्याला तो दिसला पाहिजे ना. तुम्ही स्क्रीन लावायला सांगा सीसीटीव्ही वाल्यांना.
नाही, आता इथंच होईल ना.
आपल्याला
नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर निवडणूक पार पडली आणि त्या पार पडलेल्या निवडणुकीचं जे ईव्हीएम ठेवण्यात आलेलं आहे, स्ट्रॉंग रूम आहे, त्या स्ट्रॉंग रूमची आज आम्ही मुख्याधिकारी, तहसीलदार यांच्या समवेत पाहणी केली आणि काही मागण्या आम्ही ठेवल्या होत्या की स्ट्रॉंग रूमच्या बाहेर काही मीटर अंतरावरती जॅमर असलं पाहिजे, पुन्हा त्या जे सील ज्या ठिकाणी केलेलं आहे त्याचं लाईव्ह थेट प्रक्षेपण एलईडीच्या माध्यमातून असलं पाहिजे. या मागण्या मुख्याधिकाऱ्यांनी मंजूर केल्या. या ठिकाणी एलईडी लावल्या जाईल. महाराष्ट्रभर जो ईव्हीएम बाबतीत शंका व्यक्त केल्या जात आहे, त्या शंकेच्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी शिवसेना आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं डेरा दाखल करून आम्ही या ठिकाणी आहोत. रात्रीचा पहारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे की महाराष्ट्रभरातून ज्या शंका व्यक्त केल्या जात आहे ईव्हीएमवर, त्या शंकेप्रमाणे कुठलंही या ठिकाणी चुकीचं काम होऊ नये, चुकीची घटना घडू नये, म्हणून यासाठी आज आम्ही सगळेजण 21 तारखेपर्यंत रात्रीचा पहारा देणार आहोत.